8 सप्टेंबर देशाला, संपूर्ण देशाला हेवा वाटावा आणि संपूर्ण देशाला एका प्रेरणेची जोड मिळावी असं एक अतिशय उमद्या अशा क्रांतीस्थळा ठिकाणी आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी 1857च्या बंडामध्ये तोफेच्या तोंडी ज्यांना दिलं ते या ठिकाणचे कुंडल नगरीतले, कुंडल या क्रांतिभूमीतले एक क्रांतिकारक हुतात्मा, अर्थातच या ठिकाणी ज्यांच्या स्मृती प्रित्यर्थ आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत ते हुतात्मा नाना उमाजी रामोशी यांच्या 167व्या स्मृती प्रित्यर्थ या ठिकाणी कुंडल नगरीतील सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या समक्ष या क्रांतीवीराच्या स्मृतींना क्रांतिकारी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आणि त्यांच्या या एक धगधगत्या अशा त्यांच्या कार्याला क्रांतिकारी अभिवादन या निमित्तानं केलेलं आहे. अशा या क्रांतीवीरांचा जो वारसा आहे तो आपण या तरुण पिढीच्या माध्यमातून समोर आणूया आणि देशाला ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपलं बलिदान दिलं त्यांच्या कार्याचा, त्यांच्या कर्तृत्वाचा वरसा आणि वारसा आपण या निमित्तानं देशासमोर मांडूया आणि त्यांच्या क्रांतीला, त्यांच्या कार्याला क्रांतिकारी अभिवादन करूया असं या आजच्या त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करून मारुती शिरतोडे सरांना एक त्यांच्या निमित्तानं एक घोषणा त्यांनी द्यावी आणि त्यांच्या कार्याचा एक जय जयकार या निमित्तानं करावा अशी विनंती करेल.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.